What सर जोपर्यंत इथं शिविलला संस्थाचालक प्रिन्सिपल ज्यांनी वेगळी ट्रीटमेंट दिलेले आहेत कारवाई झाली मी शाळेविरुद्ध केली तिथल्या स्टाफविरुद्ध केली आणि संस्थाचालकाविरुद्ध केली अजून त्याच्यावर कारवाई झालेली नाही आहे माझा मुलगा गेला आणि काल काय झाला त्यांनी सर्वां माझ्या माझी सर्वांची सर्वांनी आमची दिशा ऊल केली काल आर्किडला माझा मुलगा दोन घंटा पहिलेच वारलेला होता हां त्याचे हात पाय हात हिरे पडले होते पाय पांढरे पडले होते पूर्ण आणि आम्ही यांनी काय केलं आम्हाला तुम्ही पी एम करून नकायला घेऊन जा काय मुलगा सांगितलं मुलांना सांगितलं आम्हाला चक्कर येऊन पडलं त्याच्या आईची पण अशी हिस्ट्री आहे असं सांगितलं खोटं बोलला तो त्याची आई लहानपणी वारली होती आता नाही वारली ती आई आणि हे सांगता प्रिन्सिपलनी कालच्या सगळ्या खोटो पण दिली आहे तो समोर येत नाही आहे मग त्यांनी का नाही आले ते आर्किडला सर्व संस्थाचालक तिथं सर्वे होते तिथं चालक होता त्याचा मुलगा होता सर्वे होते शिक्षक होते वीस पंचवीस ते शिविलला ज्यावेळेस आम्ही पी एम आला तिथं इथं कोणीच आलेलं नाही आता आपली मागणी करा मागण्याचं सर ते कारवाई होण्यात यावी चार मुलांनी मारलं आहे त्याला हे म्हणतात एकाच मुलांनी मारलं आणि ज्या मुलांची जबान घेतली आहे ज्या मुलांची जबान घेतली आहे त्या मुलांच्या सगळ्यांचं ट्रीटमेंट एकच आहे पायात पाय गुतले पडला आणि डोक्यात पडला आणि गेला एवढं सिंपल आहे दादा जे मुलं माझ्या माया हायडला माझा मुलगा त्याच्यापेक्षा लहान अर्ध्यात मुलं ते कसे मारतील त्याला आणि एक मुलगा मारू शकत नाही दादा त्याच्या डोक्याला पूर्ण जखम आहे त्यांनी क्लीन केलं आहे पूर्ण त्याला क्लीन करूनसं आणलं हां चांगलाच मारलेला आहे डायरेक्ट असे बोलले की बाबा तुम्ही आम्ही अँब्युलन्स सुद्धा तयार नव्हते कुठेच द्यायला तयार नव्हते बोलले ज्या वक्ती बीएसपी सर आले त्यांचा फोन तयार होते कुठे दिले एका त्याचे दिले केले बीएसपी सरांनी बोलले की आमची फुल कारवाई होईल त्याच्यावरती पीएमची रिपोर्ट येऊ द्या मग तोपर्यंत सर पीएम रिपोर्ट येपर्यंत दोन तीन दिवस लागतील तोपर्यंत काय होऊन जातील ना कारवाई करण्यात यावी मृत्यू खरंच कसं झाला ते माहिती करण्यात यावं आणि त्यांनी आम हे करण्याच्या पहिले मृतदेह आर्किटला आणण्याच्या पहिले मिटिंग केली मुलांची सर्वांना सांगितले का असं सांगायचं हां आणि त्यांनी फक्त संवेदना दिल्या आमच्या आला पाणी प्या हे प्या ते करा ते करा म्हणजे ऑलरेडी ते गेलेलोच होतो बी सी सी बी सी सी ज्या करून त्यांना घेतलं नाही त्यांनी तिथं काहीतरी पैसे दिले कारण डॉक्टरांना विचारलं मला याचा काहीतरी डॉक्युमेंट द्या इथं आणलं होतं दादा आमच्याकडे फक्त मृतदे आला होता मृतदेहच घेऊन जा शिवीला आम्ही याचं काही डॉक्युमेंट देऊ शकत नाही तो ऑलरेडी किती घंटे मेलला होता मग इथं इथं आणलं होता दादा स्ट्रॉंग स्ट्रॉंग त्याला हे होतं ते होतं त्याला काहीच नव्हतं जेवण करून आलेला होता तिथे पण टिफिन खाल्लेला दप्तरांनी घरी आलं त्याचं त्यातला पूर्ण टिफिन खाल्लेला आहे त्याच्या इथं मारलेला दादा बऱ्याच मुलांनी सांगितलं आमच्या आम्हाला माहिती तेव्हा सांगितलं की मारलं त्याला व्हॅनवाल्याचा आर्किडला फोन आला की बो तुमचा मुलगा नाही आहे इथं तुमचा मुलगा नाही इथं आर्किट याला शाळेमध्ये तेव्हा आम्हाला माहित पडलं तुमच्या मुलाला मुलांनी पण तो आता जिवंत आहे की महिला आहे की कसं आहे कोणा अवस्थेत आहे आर्किटला तो मेलेला आहे आम्हाला तेव्हा माहित झालं वर्ग आहे हो त्यांच्या अटकेची मागणी काय असते कारवाई व्हायला पाहिजे त्यावर आम्ही त्याची मूर्ती घेत नाही बा आर आर विद्यालयामध्ये नववीचा मुलगा आहे त्याची चक्कर येऊन मय झाला म्हणून एक एडी दाखल करण्यात आली होती तर त्या एडीच्या चौकशीमध्ये सदर त्याच्या मित्रांकडे चौकशी केली असता त्या मुलाचं व त्याचा मित्र जो पण विधी संघर्षग्रस्त बालक आहे असं दोघांची मारामारी झाली होती त्या मारा मारामारीमध्ये पडल्यामुळे सदर विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असं निष्पन्न झाल्यावरून सदर पोलीस स्टेशनला रामाणग जिल्हापेठ पोलीस स्टेशनला आपण गोरा नंबर एकशे शहाऐंशी पब्लिक पंचवीस बी एन एस एकशे पाच प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे तसेच सदर पालकांनी सदर प्रशासनात शाळेचे जे प्रशासन आहे त्यांना ह्या गोष्टीबद्दल विचारलं असता त्यांनी देखील याच्यामध्ये त्यांना व्यवस्थित माहिती दिली नाही म्हणून त्यांची दिशाभूल केली म्हणून त्या प्रशासनाविरुद्ध देखील चौकशी करावी म्हणून त्याच्यात देखील तक्रार दिलेली आहे Uh, सदर गुन्ह्याचा तपास हा पी एस आय गोपाळ देशमुख सदर याच्यामध्ये जो विधी संघर्षग्रस्त बालक आहे ज्याच्यासोबत मारामारी झाली होती तो आरोपी आहे त्याला ताब्यात घेऊन आपण एल जस्टिस बोर्डासमोर हजर करतो याच्यामध्ये प्र आता तपास सुरू आहे चौकशी सुरू आहे त्याच्यात जे निग्लेट ज्यांचं निग्लिजन्स असेल त्यांच्यावर देखील कारवाईची प्रस्तावित केली जाईल ज्या वेळेला शाळेमध्ये पोलीस गेले तेव्हा पालकांचा रोष होता की याच्यातले डी सी सी टी व्ही फुटेज जे आहे ते डिलीट होऊ शकतं किंवा त्या छेडछाड होऊ शकते या अनुषंगाने आपण तिथले डी व्ही आर जप्त केलेले होते त्याची तपासणी सुरू आहे त्याच्यात जी घटना घडली ती टॉयलेटकडे घडलेली आहे की ज्या ठिकाणी सी सी टी व्ही नव्हता त्याच्यामुळे ते छडछडीचं चार किंवा इतर गोष्टींचा सध्या तरी संभव दिसत नाही तसं नाही आहे काल आपण त्यांना सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या जी चौकशी केली ती त्यांच्या समक्ष केली त्याच्यानंतर त्यांचं समाधान झालं ज्या या गोष्टीला दोषी आहेत त्यावर पालकांनी फिर्याद दाखल केली रात्री गुन्हा दाखल केलेला आहे सकाळी देखील त्या विद्यार्थ्याचं पी एम झालेलं आहे पी एम झाल्यानंतर त्यांनी ती बॉडी त्यांच्या ताब्यामध्ये घेऊन त्याच्या अंत्यविधीसाठी गेलेल्या आहेत Press the bell icon on the YouTube app and never miss another update.